स्वागत आहे तुमचं वैशाली किचनमध्ये. तर आज मी तुम्हाला गावरान पद्धतीने गवारीची रस्सा भाजी करून दाखवणार आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने कमीत कमी मसाल्यामध्ये खूप छान लागते ही भाजी. आणि हीच रस्सा भाजी केल्यानंतर वरण किंवा कुठलीही भाजी करायची काय गरज नाही. रस्सा भाजी असल्यामुळे ही भातासोबत, पोळीसोबत, भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता. तर यासाठी मी गवारीच्या शेंगा धुवून घेतलेल्या आहे आणि थोड्या तेलामध्ये त्या परतून घ्यायच्या 5 ते 10 मिनटं. त्या शेंगा अशा जरी परतून घेतल्या आणि यामध्ये थोडं मीठ जरी टाकून खाल्ल्या तरी खूप छान लागतात. वाटण्यासाठी घेतलेले आहे मी शेंगदाणे, लसूण, हिरवी मिरची. आता आपण हे शेंगदाणे, मिरची आणि लसूण एकत्र भाजून घेऊया. त्याचं वाटण करून घेऊया. आपलं वाटण तयार आहे. फोडणीसाठी कांदा, टोमॅटो. इकडे आपलं तेल गरम झालेलं आहे. यामध्ये जिरं, कांदा कांदा परतून घेऊया ब्राऊन होईपर्यंत. आपला कांदा थोडा ब्राऊन झाला की यामध्ये वाटण टाकायचं. वाटण तेलामध्ये छान परतून घेऊया 5 मिनटं. यामध्ये तेल मी थोडं कमीच वापरलेलं आहे, कारण याच्यामध्ये आपण शेंगदाणे भरपूर वापरलेले आहे. यामध्ये मसाले टाकायचे थोडे, धने पावडर, हळद, तिखट, कांदा लसूण मसाला, चवीनुसार मीठ. परत मिक्स करून घेऊया मसाले. आणि यामध्ये टोमॅटो टोमॅटो छान मिक्स करून घेऊया. नंतर थोडी प्लेट झाकून ठेवूया. टोमॅटो आपला शिजलेला आहे, त्यामध्ये शेंगा टाकायच्या, छान मिक्स करून घेऊया ते.
तर यामध्ये पाणी घातलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्येच मसाला होता, त्यामध्ये थोडं पाणी टाकलेलं आहे. परत पाणी घालूया. अगदी झटपट आणि लवकर होणारी भाजी आहे. लहान मुलेसुद्धा आवडीने खातील. एकदा नक्की करून बघा. बघू शकता. आता 5 ते 10 मिनटं आपण भाजी शिजू द्यायची. आपली भाजी तयार आहे. बघा किती छान कलर आलेला आहे. यामध्ये कोथिंबीर घालूया. भाजी छान मिक्स करून घेऊया. अगदी झणझणीत आणि चमचमीत अशी गवारीची भाजी. आवडल्यास लाईक करा.